प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेच्या माध्यमातून राजपालसिंग मेमोरियल संस्थेतर्फे विविध उपक्रम. नंदुरबार. प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेच्या माध्यमातून सी एच राजपालसिंग मेमोरियल संस्था व ट्रस्ट ऑफ पीपल यांच्या संयुक्त विद्यमाने गरजू महिलांना निवडक गावांमध्ये जाऊन सी एच राजपालसिंग मेमोरियल संस्था व ट्रस्ट ऑफ पीपल यांच्यामार्फत दहा दिवसांचे प्रशिक्षण घेण्यात आले. या प्रशिक्षणात महिलांना ब्युटी पार्लर, फूड प्रोसेसिंग इत्यादी उपक्रमांचे नियोजन करून माहिती देण्यात आली. नंदुरबार तालुक्यातील निवडक गावांमध्ये जाऊन महिलांना दहा दिवसाचे प्रशिक्षण संपल्यानंतर प्रशिक्षणार्थी महिलांची परीक्षा घेण्यात आली. यामध्ये पास झालेल्या लाभार्थ्यांना प्रमाणपत्र व किटचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून चोपाडे येथील सरपंच नामदेव भील, खोंडामळी येथील सरपंच रोहिणी पाटील, खोंडामळी येथील ग्रामपंचायत अधिकारी पंकज पिंपळे, भवाली येथील सरपंच रीना नाईक, शिंदे येथील सरपंच गणेश भील व विविध उपक्रमाचे आयोजक उमरदे येथील गोपी चव्हाण हे उपस्थित होते.